नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये राकेशला आता नम्रताचा फोन आलेला असतो. राकेश ते सगळं पाहतो आणि दरवाजा बंद करून घेतो. मग त्याच्यानंतर नम्रता राकेशला विचारते की तुम्ही घरी कधीपर्यंत येणार आहे? पण मात्र राकेश म्हणतो की मी घरी नाही येणार, कारण इथे खूप काम आहे. क्लायंटनेच मला इथे राहायची सोय केली आहे म्हणून थांबेल मी इथे. आणि जयू आता तिकडनं बोलत असेल की हिच्या काळजीमुळे माझा हार्ट फेल होईल. कामं तर कोणी काही करत नाही, पण मात्र एवढा उशीर. जयूचं आता बोलणं पाहता राकेश लगेच विचारतो, नम्रताजी नेमकं काय झालंय, काही प्रॉब्लेम झालाय का? तर मग आता नम्रता सांगते, अहो राकेशजी त्याचं काय झालं, ईश्वरी आणखी घरी आली नाहीये. म्हणजे तिने फोन करून कळवलं होतं की तिला उशीर होणार आहे, पण मात्र आता तिचा फोनच लागत नाहीये. मग आता राकेशला सुद्धा प्रश्न पडतो की ऑफिस आवर तर कधीच संपले असेल, मग एवढा उशीर का झाला? नम्रता म्हणत असते, अहो राकेशजी काळजी वाटतीये, म्हणजे तुम्ही तिकडे ऑफिसच्या जवळपास आहात का, म्हणजे तुम्ही तिकडे जाऊन बघू शकता का? तर मग राकेश म्हणतो, बरं ठीक आहे, मी करतो काहीतरी, तुम्ही नका काळजी करू. आणि आत्यांना सुद्धा सांगा नका काळजी करू, मी बघतो. मग त्याच्यानंतर राकेश फोन ठेवून देतो. जयू विचारते, काय झालं ग? नम्रता सांगते ते बघतायत. मग त्याच्यानंतर राकेशला सुद्धा प्रश्न पडतो की ईश्वरी आणखी घरी का नाही पोहोचली, नेमकं ही मुलगी कुठे गेली असेल? त्यानंतर आता इकडे दुसरीकडे आता अंजली आजीला औषध देते. आजी आता सांगते, बरे झालं तू आठवण करून दिली, नाहीतर औषध घ्यायचं विसरलेच होते मी. तर मग अंजली म्हणते, अगं मी नाही, यांनी आठवण करून दिली म्हणून. मग त्याच्यानंतर राकेश आता तेवढ्यात बाहेर येतो आणि अंजलीचा निरोप घेत तिला म्हणतो की अंजली मी आलोच. अंजली लगेच विचारते, अहो आत्ता कुठे निघालात? त्याच्यानंतर राकेश म्हणतो, एका क्रिमिनल केसच्या संदर्भामध्ये एकाला भेटायला जायचंय, त्यांचा फोन आला होता ना, त्यांनाच भेटायला चाललोय. तर मग अंजली म्हणते, अहो असं कसं, मगाशी कोणा राकेशसाठी फोन आला होता, आता हा नेमकं राकेश कोण आहे? तरी मी त्यांना फोनवरती सांगणार होते की हा नंबर ॲडव्होकेट राजेश भोसल्यांचा आहे, पण तेवढ्यात तुम्ही फोन घेतलात. तर मग आता राकेश सांगतो की कसं आहे माहिती का, राकेश आणि राजेश यांच्या दोघांमध्येही गोंधळ होतो त्या मॅडमचा, थोड्या विसराळू आहेत. बरं मी येऊ का, त्या थांबल्या असतील. अंजली मात्र म्हणत असते, ओ आत्ता नका ना जाऊ, हे काम उद्या सकाळी नाही का होणार? राकेश अंजलीच्या भोळ्यापणाचा फायदा घेत लगेच तिला म्हणतो, अगं त्यांच्या वडिलांची केस मी लढतोय, बिचारे गरीब आहेत ग, आणि आत्ता जेव्हा त्यांना गरज आहे तेव्हा त्यांना मी मदतीला नाही गेलो तर काय उपयोग? तर मग आजीसुद्धा बोलू लागते की अंजली बरोबर आहे त्यांचं, त्यांनी काय फक्त घरच्याच लोकांची काळजी करायची का, सगळ्यांनी मदत करण्याचं व्रत घेतलंय त्यांनी. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे जयू आता ईश्वरीची वाट बघत असते आणि नम्रताला म्हणते, नमू मी बोलले ना तर माझं तोंड दिसतं, पण मला आधीच माहिती होतं की ही मुलगी नक्की काहीतरी घोटाळा करणार म्हणून. आता बोलायचं नाही, पण मात्र तेव्हा जो तो काही व्हिडिओ व्हायरल झाला तो काय उगाच का? ही मुलगी नेमकं जाऊन अर्नव राजे शिर्केच्या गळ्यातच कशी काय पडली? नम्रता आता म्हणत असते, अबक आत्या असं काही बोलू नकोस. नम्रता म्हणत असते, काय गलत बोलतेय मी? आधी त्याच्या गळ्यात पडली आणि नंतर त्याच्याच ऑफिसमध्ये नोकरी लागली आणि ती सुद्धा लगेच. हा काय तुला संजोग वाटला का? नम्रता म्हणत असते, मला माहितीये पण हे सगळं तिच्या बाबतीत आपोआप घडतंय.
जयू म्हणते की नमू तुला माणसं नाही कळत, ही इशू किती पोहोचली ना तुला नाही माहिती. मुंबईमध्ये लोकांना सालोसाल नोकरीसाठी चपला घासाव्या लागतात आणि हिला लगेच कशी काय मिळून गेली नोकरी? ते काही नाही नमू, नक्कीच कुठेतरी पाणी मुरतंय. इकडे दुसरीकडे राकेश अंजलीला सांगत असतो की माझं काम झाल्या झाल्या मी येणार आहे परत. अंजली म्हणते बरं ठीक आहे जा, पण तुम्ही काळजी घ्या. राकेश आता म्हणतो हो मी व्यवस्थित जाईल आणि माझी काळजी करू नकोस, काम संपल्या संपल्या मी लगेच घरी येईल. राकेश आता त्याच्यानंतर अंजलीला बाय बोलतो, आजीचे आशीर्वाद घेतो आणि नाटकं करतच लगेच तिकडनं निघून जातो. त्याच्यानंतर अर्णवने ईश्वरीला घरी आणलेलं असतं. तेवढ्यात राकेश समोर नाही येतो आणि तो अर्णव ईश्वरीला पाहतो, पण मात्र राकेशचं लक्ष ईश्वरीकडे गेलेलंच नसतं. राकेश विचारतो काय रे अर्णव काय झालं, कोणाला उचलून आणलंस? त्याच्यानंतर आता अर्णव ईश्वरीचा चेहरा दाखवतो. राकेश ईश्वरीला पाहता त्याला भयंकर मोठा धक्का बसतो. अर्णव सांगतो की जिजू मी तुम्हाला नंतर सांगतो सगळं, बाजूला सरका. आणि मग त्याच्यानंतर अर्णव ईश्वरीला आतमध्ये घेऊन जातो. राकेश आता इकडे ते सगळं पाहत स्वतःशीच विचार करत म्हणतो की नेमकं ईश्वरीला काय झालं आणि हा अर्णव तिला घरी का घेऊन आलाय? त्याच्यानंतर आता इकडे अर्णव आता ईश्वरीला इकडे सोफ्यावरती आणून ठेवतो. आजी आणि अंजली दोघी तिथेच असतात. आजीने ईश्वरीला पाहिलेलंच नसतं. तर मग आता त्याच्यानंतर आजी विचारते की अर्णव कोण आहे ही मुलगी? अंजली आता इकडे ईश्वरीला पाहते आणि मग त्याच्यानंतर आता इकडे आजी सुद्धा पाहते आणि लगेच म्हणते अगं ही तर ईश्वरी आहे. आता हे ऐकल्यानंतर राकेश आणि अर्णव यांच्या दोघांनाही धक्का बसतो. पण राकेशला तर खूपच मोठा धक्का बसलेला असतो, कारण की आजी ईश्वरीला आधीपासून ओळखते. मग त्याच्यानंतर अर्णव विचारतो की तुम्हाला हिचं नाव कसं काय माहिती आहे, तुम्ही हिला ओळखता का? तर मग आजी सांगते की हो. राकेशला सुद्धा प्रश्न पडतो की हे सगळे ईश्वरीला कसे काय ओळखतात? आजी सांगू लागते अरे गेल्या महिन्यामध्ये ती आपल्याकडे साड्या विकायला आली होती ना, माहेश्वरी आणि इंदोरी साड्या, हीच आहे ती. अंजली सांगते आणि आजी जिच्याकडे साड्या रिटर्न करायला गेली होती ना ती हीच आहे. आता राकेशला सगळं लक्षात येतं. राकेश स्वतःशी विचार करत म्हणतो की म्हणजे मी तिथे राहत असताना हे तिथे आले होते. तेवढ्यात आता तिथे वल्लरी, मामा, आकाश हे तिघेही येतात आणि ते ईश्वरीला पाहतात. वल्लरी लगेच ईश्वरीला पाहता तिला ओळखते. मामा विचारतात की ही मुलगी कोण आहे? आता इकडे वल्लरी लगेच अर्णवला म्हणते काय रे अर्णव, तुझ्या हातून ॲक्सिडेंट वगैरे नाही झाला ना? अरे देवा, ही तर तीच मुलगी आहे जी फाटक्या साड्या विकायला घेऊन आली होती, पण हिच्या अंगावरती वॉचमॅनचा ड्रेस कसा काय? अर्णव लगेच आकाशला सांगतो की डॉक्टरांना फोन कर आणि त्यांना इमर्जंटली बोलव. आकाश लगेच तिकडनं निघून जातो. आजी विचारते की हे कसं काय झालं, तुला कुठे भेटली? अर्णव आता सांगू लागतो अगं आजी ती आपल्या ऑफिसमध्ये काम करते, फेअर हाऊसमध्ये आग लागली होती आणि तिथे ती अडकली होती. आता सगळ्यांना धक्का बसतो. मामा विचारतात की आग कशी काय लागली? अर्णव सांगतो मामा मी सी सी टी व्ही फुटेजमध्ये बघितलं आणि पटकन लगेच निघालो. अंजली म्हणते बरं झालं तू पाहिलंस, नाहीतर देव जाणे काय झालं असतं. त्याच्यानंतर आता इकडे आकाश येतो. अर्णव आकाशला सांगतो सिक्युरिटी एजंटवरती कॉल कर आणि त्यांच्याकडनं सगळे डिटेल्स मागून घे.
आजी विचारते, अरे अर्नव, पण ही या युनिफॉर्ममध्ये काय आहे? नेमकं ही तुझ्या ऑफिसमध्ये काय काम करते? अर्नव मात्र म्हणत असतो, अगं आजी ऐक ना, मी तुला सगळं सविस्तरपणे नंतर सगळं सांगतो. त्याच्यानंतर तेवढ्यात ईश्वरीला आता शुद्ध येऊ लागते. ईश्वरीला फारसं काही चांगलं दिसत नसतं आणि मग त्याच्यानंतर तेवढ्यात ईश्वरी अंधुक अंधुकसं राकेशला पाहते आणि ईश्वरी पुढे रा असं बोलते. आता त्याच्यानंतर राकेशच्या पायाखालची पूर्ण जमीनच सरकते. त्याला असं वाटतं की ईश्वरीने त्याला पाहिलं की काय. ईश्वरी राकेशकडे बोट दाखवत रा रा असं म्हणत असते. तिला राकेशचं पुढचं नावच घेता येत नसतं. अंजली व घरातले सगळे आता इकडे राकेशकडे पाहायला लागतात. राकेश आता स्वतःशीच म्हणतो, ईश्वरी जर आता शुद्धीवरती आली तर ती मला ओळखेल आणि वाट लागेल माझी. लवकरात लवकर मला इकडनं कटायला हवं. राकेश आता इकडे लगेच अंजलीला म्हणतो की अंजली, मी इकडनं निघलं तर चालेल का? म्हणजे क्रिमिनल केस आहे, मी आता तिथे असायला हवं. ईश्वरी आता इकडे रा रा बोलत असते. तिला पुढे राकेश बोलायचं असतं. ईश्वरी शुद्धीवरती येत असते. राकेश आता बाजूला होतो आणि त्याच्या जागेवर आता आकाश येतो आणि ईश्वरीला राकेश दिसेनासा होतो. इकडे ईश्वरी शुद्धीवरती यायला लागते, पण मात्र ती परत बेशुद्ध होते. आता हे सगळं पाहता घरातले सगळेच खूप घाबरून गेलेले असतात. अर्नव सुद्धा ते सगळं पाहत असतो. मग त्याच्यानंतर राकेशच्या चेहऱ्यावरती ईश्वरी असं रा रा बोलतीये ते पाहता टेन्शन आलेलं असतं. मामा ते नोटीस करतात आणि लगेच राकेशला विचारतात की जावे बापू काय झालं, काही टेन्शन आहे का? राकेश आता म्हणत असतो, हो टेन्शन आहेच, कारण माझ्या क्लायंटच्या वडिलांना पोलिसांनी डिटेन केलंय, तिथे असणं मी गरजेचं आहे. वल्लरी आता म्हणते, अहो तुम्ही निघा ना, तुम्ही का थांबता हिच्यासाठी? अर्णव म्हणत असतो, मामी बरोबर बोलती जीजू, तुम्ही निघा इकडनं, तुमचं काम येते आणि कामामध्ये कॉम्प्रोमाइज नको. मग त्याच्यानंतर आता इकडे आजीसुद्धा इकडे राकेशला जायला सांगत असते. राकेश इकडे अंजलीला म्हणतो, अंजली मी फोनवरती अवेलेबल असेल, इथे काही झालं ना तर मला कळवत राहा, मी आहे. राकेश अर्णवला म्हणतो, अर्णव याच्यामध्ये लीगल काही असेल ना तर मला कळव, मी आहेच. मग त्याच्यानंतर राकेश तिकडनं निघून जातो. आजी इकडे अर्णवला म्हणते की अर्णव आपण हिला गेस्ट रूममध्ये ठेवूयात का? अर्णव अंजली सगळे आता इकडे ईश्वरीला पाहतात. मग त्याच्यानंतर आता इकडे जयू ईश्वरीची खूपच काळजी करत असते, तिची वाट पाहत असते आणि नम्रताला म्हणते, आता मला हे अजिबात टेन्शन सहन नाही होते, ही मुलगी नेमकं गेली तरी कुठे? नम्रता सांगत असते, अगं आत्या ती उशीर होईल म्हणाली ना. मग आता त्या तेवढ्यात तिथे राकेश येतो आणि तो आता जयूला पाहतो. आता इकडे जयू म्हणत असते, काही मर्यादा आहे की नाही, रात्री बेरात्री कुठे फिरती ही? राकेश आता याच संधीचा फायदा घ्यायचं ठरवतो आणि स्वतःशीच म्हणतो की हा चांगला मौका आहे, आता मी आत्याचे कान भरतो आणि ईश्वरीला नोकरीवरनं काढतो. राकेश इकडे जयूकडे येतो आणि लगेच जयूला विचारतो, काय झालं, ईश्वरीजी घरी आल्या का? जयू आता सांगते, अहो नाही ना. राकेश आता लगेच म्हणतो, अजून नाही आली म्हणजे? तिचं तर ना आता अतिच होतंय, ही अशी कुठली नोकरी आहे, मध्यरात्र होऊन गेली आता. जयू म्हणत असते, ती मुलगी ना तिने ठणकावून सांगायला पाहिजे की माझं कामाचे तास संपल्यानंतर मी नोकरी करणार नाही. राकेश म्हणत असतो, खूप भोळ्या आहेत त्या आणि अशा लोकांचा सगळेच गैरफायदा घेतात. मुंबईमध्ये नवीन असलेल्या मुलींनी नोकरी करणं खरंच टेन्शनचं असतं. नम्रताजी बरोबर आहे ना? नम्रता आता म्हणत असते, बरोबर आहे, पण ईश्वरीने वेगळ्याच कारणासाठी नोकरी करायला घेतलेली असते.
राकेश आता म्हणतो, त्यांनी नोकरीच करायला नको होती, माझंच चुकलं, त्यांचं ऐकून मी त्यांना ही नोकरी मिळवून दिली. जयू लगेच नम्रताला म्हणते, बघितलं ना काय बोलतायत राकेशजी, बरोबर आहे तुमचं, येऊ देच आता तिला, ही नोकरी तिला सोडायला लावतेच की नाही ते बघाच तुम्ही. नम्रता लगेच इकडे जयूला बोलते, अगं आत्ता तू असं टोकाचं का बोलतीयेस? जयू म्हणत असते, टोकाचं वगैरे काही नाहीये, येऊ दे तिला, आता तिला ही नोकरी सोडायलाच लावते. आता सगळं काही राकेशच्या मनासारखं होत असतं. मग त्याच्यानंतर आजी हॉलमध्ये असते आणि तिच्याकडे अंजली येते. आता त्याच्यानंतर आजी विचारते, आली का ती शुद्धीवरती? अंजली सांगते, नाही अजून, डॉक्टर म्हणालेत की तिला मानसिक धक्का बसलाय, पण मात्र काळजीचं काही कारण नाही. आजी म्हणत असते, काळजी तर वाटणार ना, एवढीशी पोर आहे ती, तिच्या घरच्यांना तिची काळजी किती वाटत असेल, तिची आत्या आणि बहिणीबरोबर राहते ती, मी जाऊन आले तिच्या घरी. अंजली म्हणत असते, हो त्यांना टेन्शन आलं असेल, कळवायला हवं, पण कसं कळवायचं? आजीकडे आता नम्रताचा नंबर असतो. आजी म्हणते, माझ्याकडे तिच्या बहिणीचा नंबर आहे. आजीला मोबाईलमध्ये नम्रताचा नंबर सापडतो. आजी लगेच आता अंजलीला पाठवून देते. नंबर पाठवल्यानंतर आजी म्हणते, फोन लाव आणि त्यांना सांग की आपण सगळे आहोत तिच्याबरोबर आणि सकाळी तिला घरी पाठवू. अंजली म्हणत असते, करते मी फोन, पण तू जाऊन झोप, तुला त्रास होईल. आजीचं आता बरोबर अंजलीला म्हणणं असतं, झोपते मी आता, पण मात्र रात्री जर काही लागलं ना तर मला नक् पण मला नक्की हाक मार. मग त्याच्यानंतर आजी तिकडून निघून जाते आणि अंजली आता इकडे नम्रताला फोन लावू लागते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे राकेश जयूला सांगत असतो की हे बघा आत्या, त्यांच्याशी शांतपणे बोला, काय आहे ते बघा आणि नीट शांतपणे ठरवा. जयू खूप पॅनिक झालेली असते, तिला अस्थमाचा त्रास सुरू होतो, जयूला श्वास घ्यायला त्रास होऊ लागतो. नम्रता आता लगेच जयूला सावरण्यासाठी येते आणि तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. त्याच्यानंतर तेवढ्यात नम्रताच्या मोबाईलवरती आता इकडे अंजलीचा फोन येतो. राकेश आता अंजलीचा फोन आलेला पाहतो आणि त्याला अंजलीचा नंबर समजतो. राकेश स्वतःशीच म्हणतो, हा नंबर अंजलीचा आहे आणि अंजली आता हिला का कॉल करतीये. राकेश नम्रताचा फोन घेतो आणि अंजलीचा फोन कट करून टाकतो. नम्रता जयूला त्रास होऊ लागतो म्हणून लगेच पंप आणण्यासाठी तिकडनं निघून जाते. त्याच्यानंतर आता जयूला खूपच त्रास होत असतो. तेवढ्यात आता परत अंजलीचा फोन येतो. ते सगळं पाहता राकेश आता जयूला म्हणतो की आता तुम्ही इथे टेकून बसा, काळजी करू नका, जस्ट रिलॅक्स. नम्रता अस्थमाचा पंप आता इकडे जयूला आणून देते आणि राकेश तिला परत पाणी आणण्यासाठी पाठवून देतो. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे राकेश परत अंजलीचा फोन आलेला पाहता नम्रताला म्हणतो की मला एक कामाचा फोन येतोय, मी जरा आलोच. नम्रता जयूला शांत करत तिला पिण्यासाठी पाणी देत असते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे राकेश आता बाहेर येऊन आता आवाज बदलून अंजलीशी बोलू लागतो आणि तिचा फोन उचलतो. तर मग अंजली म्हणते की नम्रताचा फोन आहे का? तर राकेश आवाज बदलून हो बोलतो. अंजली आता सांगू लागते की मी राजेश शिर्केंच्या घरून बोलतीये, ईश्वरी आमच्या घरी आहे, काळजी करू नका हेच सांगायला फोन केला होता. ॲक्च्युली वेअरहाऊसमध्ये छोटीशी आग लागली आणि त्यात ती बेशुद्ध झाली. डॉक्टर येऊन गेले, ते म्हणालेत की ती बरी आहे, ती आत्ता झोपली आहे, उठली की मी तिला फोन करायला सांगते. राकेश इकडे ते सगळं ऐकून घेतो आणि आवाज बदलवत ठीक आहे ठीक आहे असं सांगतो. अंजलीला हे जरा वेगळंच वाटतं. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे कॉल लॉगमधनं सुद्धा राकेश आता अंजलीचा नंबर डिलीट करून टाकतो. राकेश आता विचार करतो की ईश्वरीला कॉल लावायला पाहिजे. राकेश लगेच ईश्वरीला फोन लावतो, पण मात्र तिचा फोन बंद येत असतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्नव ईश्वरीची खूप काळजी करत असतो आणि तो बाहेर गेस्ट रूमच्या बाहेरच असतो. आकाश अर्नवला पाहता त्याच्याकडे येतो आणि विचारतो, काय रे दादा काय झालं, तू गेस्ट रूमच्या बाहेर काय करतोयस? अर्नव काही सांगत नाही आणि आता आकाशला विचारतो अपडेट काय, तर मग आकाश म्हणतो एव्हरीथिंग is better, सगळं आपल्या कंट्रोलमध्ये. अर्नव आता म्हणू लागतो मला खात्री आहे ती ईश्वरी देसाई फ्रॉम इंदोर हिनेच काहीतरी गडबड केली असणार आहे. आकाश विचारतो तुला एवढी खात्री आहे आणि ती कशी काय? अर्नव सांगतो रेकॉर्ड, कारण आत्तापर्यंतचा तिचा तो रेकॉर्डच आहे. नाहीतर मला सांग की गोडाऊनमध्ये अशी अचानक आग कशी काय लागू शकते? आकाश आता म्हणतो पोलीस इन्व्हेस्टिगेशनमध्ये आपल्याला कळेल. अर्नव म्हणत असतो तिने ऑलरेडी माझं खूप नुकसान केलंय. आकाशच्या आता सगळं काही लक्षात आलेलं असतं. आकाश विचारतो आत्ता कळतंय मला की याच मुलीने तुझ्या गाडीची काच फोडली, परफेक्ट गेस केलं ना मी? तर मग अर्णवसुद्धा म्हणतो एकदम परफेक्ट, म्हणूनच मला खात्री आहे की तिनेच काहीतरी आगाऊपणा केला असणार. आकाश आता म्हणतो बरोबर आहे, ते तू शोधून काढशीलच, पण मात्र त्यातून ती तुझी पी ए सुद्धा आहे. आकाश अर्णवला चिडवत असतो ते अर्णवला समजतं आणि अर्णव लगेच म्हणतो जा जाऊन झोप आता, खूप रात्र झालीये. आकाश लगेच गुड नाईट बोलून तिकडनं निघून जातो. अर्णव स्वतःशीच म्हणतो ही मिस इंदोर ना नुसता डोक्याला ताप आहे, तिने किती डेंजर सिच्युएशनमध्ये स्वतःला घातलं आणि मला टेन्शनमध्ये. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अर्णव खूप विचार करत असतो. अंजली त्याच्याकडे येते आणि त्याला सांगत असते की एवढा विचार करण्याची काहीही गरज नाहीये, एक मुलगी संकटात होती आणि तू तिला वाचवलं, एवढी साधी गोष्ट आहे ही. अर्णव अंजलीला सांगतो की तुला वाटतंय ना तेवढी साधी नाहीये ती मुलगी, ती मुलगी खूप स्वार्थी आहे. त्यानंतर सकाळी आता अर्णव ऑफिसचा रेडी होऊन नाश्ता करण्यासाठी येतो. ईश्वरीने सकाळचा नाश्ता म्हणजे पोहे केलेले असतात. अर्णव आता म्हणतो आज सुद्धा मी पोहे खाणार. अर्णव पोहे खातो आणि त्याला ते खूप आवडतात. ईश्वरी लगेच म्हणते आवडले ना पोहे, मग ज्याने बनवले ना त्याला thanks म्हणावं. म्हणजे अर्णवच्या लक्षात येतं की पोहे ईश्वरीनेच केलेत. तर मित्रांनो पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.